shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. या दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात आणि व्रत करतात. पापमोचिनी या शब्दातच त्याचा अर्थ दडला आहे. आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांचे क्षालन व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. आणि यावेळी पापमोचनी एकादशी पंचवीस आणि सव्वीस मार्च या दोन्ही दिवशी साजरी केली जाईल. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील ekadashi तिथी पंचवीस मार्च रोजी पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस मार्च रोजी पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार एकादशीची तारीख ही मंगळवारी म्हणजे पंचवीस मार्च रोजी आहे. पंचवीस मार्च रोजी एकादशीचे व्रत ठेवणाऱ्यांसाठी सव्वीस मार्च रोजी दुपारी एक वाजून छप्पन मिनिटांपासून ते चार वाजून तेवीस मिनिटांपर्यंत उपवास सोडण्याची वेळ आहे. तसेच वैष्णव पापमोचनी एकादशीचे व्रत सत्तावीस मार्च रोजी सोडले जाईल. व्रत सोडण्याची वेळ ही सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपासून ते आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे जी लोक पंचवीस मार्च रोजी एकादशीचं व्रत करणार आहे त्यांनी सव्वीस मार्चला हे व्रत सोडायचं आहे. तसेच जे लोक सव्वीस मार्चला हे व्रत करणार आहेत त्यांनी सत्तावीस मार्चला हे व्रत जे आहे ते सोडायचं आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. एका वर्षात एकूण चोवीस ekadashi असतात. सध्या फाल्गुन मास सुरू असल्याने ही हिंदू वर्षातील शेवटची ekadashi आहे. जुने वर्ष संपून नवे वर्ष सुरू होण्याआधी आजवर झालेल्या पापांचा नाश होऊन नवीन वर्षाकडे सकारात्मकतेची वाटचाल व्हावी असे या एकादशीचे प्रयोजन आहे. या दिवशी व्रत करून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची योग्य पद्धतीने पूजा करावी. असं केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी राहते. आणि या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये काही विशेष उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता हे मिळत असते. आणि म्हणूनच पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक फूल. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करून स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा ही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळकृष्ण हे प्रत्येकाच्या घरोघरी असतातच, तर त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, चंदन, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय ती म्हणजे तुळस. म्हणून तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्याचबरोबर या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, हरिपाठ करायचं आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा आहे. त्याचबरोबर पापमोचनी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. त्यानंतर आरती करून घ्यायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला या झाडाचं फूल आपल्या घरी घेऊन यायचं. जे झाडाचं फूल आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे पिवळ्या झेंडूचं. पापमोचनी एकादशीच्या दिवशी पिवळ्या झेंडूंच्या फुलांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पिवळी फुलं ही श्री हरिविष्णूंना अत्यंत प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण पिवळ्या फुलांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णू आपल्यावर प्रसन्न होत असतात. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पिवळं झेंडूचं फूल आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्रीहरी स्तोत्राचं पठण करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून हे झेंडूचं फूल जे आहे ते श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची सुद्धा पापमोचनी एकादशीच्या दिवशी पूजाही करून घ्यायची आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये साक्षात माता अन्नपूर्णेचा निवास असतो. आपल्या गॅसची जी शेगडी आहे ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, ओटा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक झेंडूचं फूलसुद्धा माता अन्नपूर्णेचं स्मरण करून आपल्याला आपल्या गॅसच्या शेगडीवर ठेवायचं आहे. फूल ठेवल्यानंतर माता अन्नपूर्णेला मनोभावे प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता होऊ नये. तसेच एक झेंडूचं फूल आपल्याला तुळशी मातेला सुद्धा अर्पण करायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरींना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि असं हे फूल आपण जेव्हा तुळशी मातेला अर्पण करणार आहे त्यावेळेला आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून हे फूल जे आहे ते तुळशी मातेला अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून पापमोचनी एकादशीच्या दिवशी पिवळ्या झेंडूचं एक रोप आपल्या घरी घेऊन या आणि एक कुंडीमध्ये लावा. असं म्हटलं जातं, जसं जसं हे रोप मोठं होतं तसं तसे आपल्या घराचीही प्रगती वाढत जाते. येणारं वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं जर तुम्हाला वाटत असेल तर आवर्जून तुम्हाला अतिशय साधा पण हा चमत्कारिक उपाय जो आहे तो पापमोचनी एकादशीच्या दिवशी करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे व्हायला लागतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.